मस्त अशी आज आपण चमचमीत मूग डाळ घालून दोडक्याची भाजी बघणार आहे. इतकी सुंदर अप्रतिम चवीची ही भाजी लागते. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी बराटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा, इथं अर्धा किलो असे मस्त कवडे कवडे असे दोडके घेतलेले आहे आणि आता दोडक्यांच्या अशा आपल्याला शिरा काढून घ्यायच्या आहे. खूप सुंदर अगदी कवडे दोडके आहे आणि एकदम ताजे ताजे आणल्यावर तुम्ही भाजी बनवून बघा, भाजीला चव खूप अजून अधिकच वाढते. आणि अशा शिरा बघा आपल्याला काढून घ्यायच्या आहे. आणि ह्या ज्या दोडक्याच्या शिरा आहे याच्यापासून आपण ठेचासुद्धा बनवू शकतो. आणि बघू शकता आता मी पूर्ण शिरा अशा काढून घेत आहे. खूप छान असे कवडे छान असे दोडके आहे आणि मूगडाळ घालून तुम्ही नक्की बनवून बघा. ह्या माझी रेसिपी तुम्ही बघून नक्की बनवून बघा. तुम्ही नेहमी नेहमी बनवाल, तुमचं पोट भरेल पण मन भरणार नाही. आता बघा पूर्ण शिरा काढून झाल्यानंतर मी असे दोडके कट करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करा. आता बघा इथं 9 ते 10 लसूण पाकळ्या कट करून घेतल्या. आता बघा इथं मूग डाळ मी अर्धा तास भिजत ठेवली होती, ती पण घेतली. दोडके कट करून घेतले. आता गॅस चालू केला, कढई ठेवली. त्यानंतर आता आवडीनुसार तेल टाकलं. मी 2 ते 3 पड्या तेल घातलं आणि जिरं मोहरीची आता फोडणी द्यायची आहे. खूप सुंदर अशी ही मूगडाळ घालून दोडक्याची भाजी होते. मी लाल मिरची पावडर वापरून बनवलेली आहे. तुम्हाला हिरवी मिरची वापरून बनवायची तर तुम्ही बनवू शकता. आता बघा जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर लसूण टाकला. लसूण छान असा सोनेरी रंगावर झाल्यानंतर आपण जी अर्धा तास मूगडाळ भिजवलेली होती ती घालून घेतली. मूगडाळसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आणि बघू शकता आता मस्त तेलामध्ये छान अशी मूगडाळ छान अशी परतून घ्यायची. आता इथं एक मस्त असा लाल टोमॅटो टाकून घेतला. टोमॅटोसुद्धा छान असा परतवून घ्यायचा. तेलामध्ये डाळ आणि टोमॅटो छान परतू दिल्यानंतर भाजी खूप छान टेस्टी लागते. आता इथं मी 2 ते 3 चम्मच मिरची पावडर टाकत आहे. तुम्हाला जर हिरव्या मिरचीचा ठेचा वापरायचा तुम्ही वापरू शकता. 1 चम्मच मी छोटा चम्मच हळद पावडर, थोडासा 1 चम्मच छोटा गरम मसाला पावडर टाकली आणि बघू शकता आता मस्त मसाला छान असा परतवून घ्यायचा. इथं अजिबात घाई करायची नाही. मसाला छान परतल्यानंतर आपल्याला आपण जे दोडके छान असे कट करून घेतले ते दोडके टाकून घेतले आणि परत छान असे परतवून घ्यायचे. खूप सुंदर अशी ही रेसिपी आहे. मी दोडके अख्खेच धुवून घेतले होते म्हणून मग मी कट केल्यानंतर दोडके धुतले नाही आणि दोडके धुवून छान असे पुसून घेतले, मग शिरा काढल्या होत्या. आता छान असं भाजी परतल्यानंतर झाकण ठेवून द्यायचं आणि छान अशी वाफ येऊ द्यायची मस्त भाजीला आपल्या. आणि बघा आता मस्त वाफ आल्यानंतर परत एकदा मस्त छान अशी परतवून घ्यायची. तुम्ही खरोखर ही भाजी या प्रकारे बनवून बघा, तुम्ही नेहमी नेहमी बनवाल, इतकी चविष्ट लागते. आता बघा वाफ आल्यानंतर चवीनुसार आता मीठ टाकलेलं आहे मी आणि छान असं बघा आता परत परतवून घ्यायचं. तुम्हाला जर कांदा वापरायचा तर तुम्ही कांदाही वापरू शकता, पण ह्या प्रकारे तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. मला कमेंटमध्ये सांगा माझी रेसिपी तुम्हाला आवडली का, आणि जर खरोखर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता मी परत वाफ येऊ देते आणि बघा कसं मस्त तेल सुटलेलं आहे आणि आपले दोडकेसुद्धा असे मस्त मऊ झालेले आहे. खूप सुंदर असे बघा आपली रेसिपी तयार होत आहे. आणि तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता. खूप सुंदर अशी आपली दोडक्याची भाजी तयार झालेली आहे, म्हणजे होत आहे. दोडक्यात छान शिजू द्यायचा. आता बघू शकता मस्त असं पूर्ण आपले दोडके छान असे मऊ होऊन गेले आणि मस्त असं तेलसुद्धा सुटलेलं आहे. गरम गरम अशी भाजी तुम्ही नक्की ट्राय करा दोडक्याची. मला नक्की सांगा तुम्हाला माझी रेसिपी आवडली का. चला मग आता आपण खाण्यासाठी तयार आहोत. छान अशी बघा आपली मूग डाळ घालून दोडक्याची भाजी तयार आहे. तुम्ही पण बनवा. श्री स्वामी समर्थ.